हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत soyapakoda. हा soyapakoda जर का तुम्हाला भजी खाऊन खाऊन कंटाळा आला असेल, कांदे भजे, बेसनाचे भजे आपण जे बनवतो, तर हा एक नवीन आणि छानसा प्रकार soyabin च्या वडीपासून आपण आज बनवत आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्या ज्या soyabin च्या वडी आहेत ते आपण छान उकडून घ्यायच्या आहेत. soyabin वडी उकडायला काही खूपसा वेळ लागत नाही, फक्त चार ते दोन ते तीन मिनिटात ही soyabin वडी आपली उकडून होते. आणि उकडून झाल्यानंतर आपल्याला ह्या soyabin वडीमधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आणि आता तयार आहेत हे soyabin वडी आपले पकोडे करण्यासाठी. आता आपण याचे पकोडे बनवण्यासाठी यामध्ये काही साहित्य ॲड करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मीठ, त्यानंतर थोडं तिखट. मीठ आणि तिखट सर्वप्रथम आपल्याला घालायचं, कारण की मीठ आणि तिखट आपण आधी घातल्यावर काय होतंय की आपण जी soyabin वडी उकडलेली आहे त्याला ते छान तिखट मीठ आतमध्येपर्यंत मस्त लागतंय. त्यानंतर अगदी थोडासा मी मसाला टाकलेला आहे, गरम मसाला. आणि यामध्ये आता आपण टाकणार आहोत एक चम्मच रवा. रवा यासाठी टाकला की या रव्यामुळे हे जे आपण soyabin चे पकोडे बनवणार आहोत त्याला एक छानपैकी कुरकुरीतपणा येतो. आता आपण यामध्ये टाकूया बेसन. बेसन आपल्याला ज्या ज्या प्रमाणामध्ये आपण soyabin वडी घेतली आहे त्या पूर्ण soyabin वडीला एक व्यवस्थित छानपैकी कोटिंग होईल एवढं आपल्याला बेसन आपल्याला टाकायचं आहे. मी येथे दोन ते तीन चम्मच बेसन घेतलेलं आहे फक्त. बेसन घेतल्यानंतर त्यात थोडंसं रंगासाठी आपण हळद घालूयात आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मस्तपैकी आधी पाणी न टाक टाकता आपण पहिले कालवून घेऊया आणि जर वाटलं तर अगदी थोडंसं दोन ते तीन चम्मच फक्त यामध्ये पाणी आपल्याला घालावं लागणार आहे. थोडंसं पाणी टाकलं आहे आणि आता हे मस्तपैकी आपण प्रत्येक soyabin वर आपण हे जे जिन्नस यामध्ये टाकलेलं आहे, हे जे साहित्य यामध्ये टाकलेलं आहे, या संपूर्ण साहित्याचं छान कोटिंग या soyabin व, व, वडीवर येईल अशा पद्धतीने आपल्याला हे मस्त हलक्या हाताने छान एकजीव करून घ्यायचं आहे, एकत्रित करून घ्यायचं आहे. तर चला व्यवस्थितपणे याला एक छान एक मस्तपैकी मिक्स देऊयात आणि तयार करूयात आपलं soyabin पकोड्याचं मिश्रण. हे बघा, अशा पद्धतीने आता हे कोट झालेलं आहे. प्रत्येक वडीवर छान हे मिश्रण लागलेलं आहे आणि तिखट मीठ वडीच्या आतपर्यंत जातं. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईचं तेल तापल्यानंतर आपल्याला एक एक soyabin वडी अगदी अलगदपणे आपल्याला कढईमध्ये सोडायची आहे. या वडीचं वैशिष्ट्य किंवा या पकोड्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे पकोडे तळायला देखील अजिबात वेळ लागत नाही. साधारण एक ते अर्ध्या मिनिटामध्ये, अर्ध्या मिनिटात अर्धा मिनिट किंवा एक मिनिटाच्या दरम्यानच हे पकोडे संपूर्ण तळले जातात आणि विशेष म्हणजे खूप छान चवदार आणि कुरकुरीत हे पकोडे तयार होतात. तर चला पटकन हे सगळे पकोडे आपण तयार करूया. एक एक बॅच मी आता ही काढून टाकलेली आहे. बघा लगेच ते फ्राय झालेले आहेत. आता आपण ही बॅच काढून दुसरी बॅच तळायला घेऊयात. जर तुमच्या मागे घाई आहे, अचानक तुमच्याकडे कोणी येणार आहेत, पाहुणे येणार आहेत आणि तुम्हाला असा काही स्नॅक्सचा किंवा भज्यांचा प्रकार, पकोड्यांचा प्रकार करायचा करायचा असेल तर त्यासाठी soyapakoda हा एक उत्तम पर्याय आहे. कारण मोजून दहा ते पंधरा मिनिटात हे soyabin चे पकोडे रेडी होतात. बघा अशा पद्धतीने अगदी छान खुसखुशीत हे soyabin चे पकोडे रेडी आहे. यासोबत मस्त टोमॅटो सॉस, चिंचाची चटणी आणि छान तळलेली मिरची असली की मग क्या बात आहे. खूप छान आणि चविष्ट असे हे कुरकुरीत असे soyabin चे पकोडे एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या जिभेची आपण अशा पद्धतीने चव वाढवूया. तर आशा करते तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करून त्यातलं ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. तर येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.